जनता दरबारात सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या तक्रारी सोडवण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार 20 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सभागृहात होणार आहे. राज्याचे वनमंत्री पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी 20 फेब्रुवारीला जनता दरबाराचे आयोजन केले आहे. जनतेने आपले तक्रार अर्ज सकाळी 9 वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विभागांच्या टेबलावर नोंदणी करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी पत्रकार परिषदेत केले. ठाणे पालघरचे पालकमंत्री असताना 1995 पासून केलेल्या जनता दरबार पुन्हा सुरू करण्याचा मानस पालकमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त करत तळागाळातील सर्वसामान्यांचे प्रलंबित प्रश्न तडीस नेण्याचा संकल्प या जनता दरबारातून व्यक्त केला. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक नागरिकांचे प्रश्न काही सरकारी बाबी कर्तव्यात चलढकल करणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यासाठी नागरिकांसाठी काम करून घेण्याची नामी संधी पालकमंत्री गणेश नाईक यांनी निर्माण करून दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यात पालकमंत्री गणेश नाईक यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.